नगरविकास विभागाबरोबर पर्यावरण विभागाची सुद्धा चर्चा मागण्यांची या ठिकाणी ठेवलेली आहे आणि सार्वजनिक बांधकाम या संदर्भाने या ठिकाणी चर्चा होते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये अलीकडं
हो, वाचलं वाचलं वाचलं, पुढे गेलं नाही.
महायुती सरकारच्या वतीनं जो विकास या ठिकाणी साधला जातोय तो bullet train, metro, expressways, highways, Samruddhi Mahamarg, Shaktipeeth महामार्ग आणि या सगळ्या ring road, outer ring road अशा सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर या संदर्भाने महायुतीचं सरकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी प्रकल्प या ठिकाणी घोषित केलेत आणि त्याच्यावरती काम सुरू आहे. अध्यक्ष महोदय, आज नगरविकास विभागाची चर्चा आहे, पर्यावरण विभागाची चर्चा आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाची चर्चा आहे. अध्यक्ष महोदय, हा जो आज हजारो कोटी रुपयाच्या पुरवण्या मागण्या इथं मांडण्यात आलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधिमंडळातनं निधीला मान्यता मिळते, महाराष्ट्र सरकार निधी खर्च करते, पण खरंच हा निधी सामान्य माणसाला उपयोगी पडतोय का याचा सुद्धा खरं आपण विचार केला पाहिजे. म्हणजे या शहरांचा विकास होतोय, राज्याचा विकास होतोय असं आपण म्हणतो, पण या शहरामध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत त्याला न्याय अध्यक्ष महोदय अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे. अध्यक्ष महोदय, अनेक विधानसभा सदस्यांनी, मग ते सत्ता पक्षाचे असतील, विरोधी पक्षाचे असतील, त्यांनी अतिशय महत्त्वाच्या बाबींकडे लक्ष वेधलं. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र सरकारवर 9 लाख कोटी रुपया इतकं कर्ज झालेलं आहे, हेही आपल्याला नाकारता येत नाही. एवढंच नाही तर हे जे काही प्रकल्प मंजूर केलेले आहेत अध्यक्ष महोदय, लाखो कोटी रुपये या प्रकल्पांवर खर्च होणार आहेत असं आम्ही ऐकतो. आणि मग महाराष्ट्र शासनानं विधिमंडळामध्ये हेही सांगावं की हा जो काही अवाढव्य खर्च या प्रकल्पांवर होतोय अध्यक्ष महोदय, या कर्जाची परतफेड आपण कशी करणार आहोत? शेवटी सामान्य माणूस जो काही कर भरणा करणार आहे अध्यक्ष महोदय, त्या करातूनच या सगळ्या कर्जाची आपण परतफेड करणार हे साहजिक आहे. आणि हे एवढं सगळं करून म्हणजे आता आपण मुंबईमध्ये मेट्रो विकसित केल्या, पण पहिल्याच पावसामध्ये ते सगळे मेट्रो स्टेशन गळायला लागले, त्या मेट्रोच्या ट्रॅक्सवर पाणी साचलं, त्या मेट्रोला जाण्यासाठी जे एस्केलेटर्स आहेत ते पाण्यात होते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आपण एवढी सगळी कामं करतोय, या कामांचा दर्जा काय? आंतरराष्ट्रीय दर्जाचे कंत्राटदार किंवा कंपन्या या कामासाठी आपण नेमलेल्या आहेत आणि त्यांच्याकडनं सुद्धा जर आपण काम करून घेऊ शकणार नसू तर अध्यक्ष महोदय ही चिंतेची बाब आहे. अध्यक्ष महोदय, आत्ताच आमच्या सन्माननीय सदस्या विधानसभेच्या त्यांनी असं सांगितलं की समृद्धी महामार्गावर जो टोल आकारला चाललेला आहे तो एकाच ठिकाणी टोल लावावा, अनेक ठिकाणी टोल त्यांनी लावलेला असं त्यांनी सांगितलं. मला असं वाटलं की महाराष्ट्र सरकार महाराष्ट्राला टोलमुक्त करणार आहे, तसं काही होताना दिसत नाही. आणि म्हणून शेवटी 1 लाख कोटी रुपयाचा समृद्धी महामार्ग महाराष्ट्रामध्ये विकसित होणार आणि मग त्याचा टोल जवळपास 100 वर्ष महाराष्ट्रातल्या जनतेने भरायचा, असाच हा विकास आहे. तर शक्तीपीठ महामार्ग आपण विकसित करतोय, त्याचंही साधारणतः असंच असावं. आणि म्हणून शेवटी आपण जो हा काही विकास साधणार आहोत, आता असं कळतंय की शक्तीपीठ महामार्ग हा नागपूरहून गोव्याला जाण्यासाठी आहे, आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचलं. नागपूरहून गोव्याला जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत. शेतकऱ्यांचा विरोध होतोय त्या मार्गाला आणि त्या शेतकऱ्याचा विरोध पत्करून आपल्याला जर हा विकास साधायचा असेल तर हा खरंच विकास आपल्याला साधायचा आहे का? हाही महत्त्वाचा प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपल्या पुढे आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम या ठिकाणी आखण्यात आला. नागपूरमध्ये सुद्धा कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम हाती घेण्यात आला.
नागपूर खंडपीठानं उच्च न्यायालयाच्या नागपूर महानगरपालिकेवर ताशेरे ओढले की कॉन्क्रीटचे रस्ते जे तुम्ही करताय हे पर्यावरण पूरक नाही आहेत. पर्यावरण मंत्री महोदया या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी त्याच्या उत्तरामध्ये हे सांगितलं पाहिजे की जिथं न्यायालय आता कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या संदर्भामध्ये पर्यावरणाच्या बाबी या सरकारच्या लक्षात आणून देत आहेत, तर मग हे कॉन्क्रीटचे रस्ते करणं, मग ते मुंबईत असतील, नागपूरमध्ये असतील, छत्रपती संभाजीनगरमध्ये असतील, पुण्यामध्ये असतील, ठाण्यामध्ये असतील, तर हे काही पर्यावरण पूरक आहेत का याचा सुद्धा खुलासा अध्यक्ष महोदय मंत्र्यांनी या ठिकाणी करणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की खर्च आवाढव्य होतोय, ही कामं वेळेत पूर्ण होत नाही आहेत, पूर्ण झाली तर त्याचा दर्जा हा चांगला नाही आहे. आणि मग या सगळ्याच बाबीकडं मला असं वाटतं की शासनानं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. नगरविकासाच्या बाबतीमध्ये खरं म्हणजे सन्माननीय मंत्री आदरणीय शंभूराज देसाईजी या ठिकाणी आहेत आणि ते सगळं जे काही विधानसभा सदस्य या ठिकाणी मत व्यक्त करतायत आपण ते नोंदवून घेत आहे. <coughs>
कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, तर नगर विकास विभागाच्या अंतर्गत म्हणजे लातूर शहर महानगरपालिकेमध्ये अनेक मुद्दे या ठिकाणी अडचणीचे आहेत. अध्यक्ष महोदय, लातूरमध्ये निधी हा म्हणावा तसा उपलब्ध होत नाही अध्यक्ष महोदय राज्य सरकारकडनं. लातूर शहरामध्ये पथदिव्यांची दुरवस्था आहे अध्यक्ष महोदय, आणि आपल्याला कल्पना आहे की केंद्र सरकारनं EESL या कंपनीला दिवाबत्तीचं काम देशभरात दिलेलं आहे, राज्यभरात दिलेलं आहे आणि म्हणून आता ती कंपनीसुद्धा ते काम करण्यामध्ये फार उत्सुकता दर्शवत नाही अध्यक्ष महोदय. तेव्हा अनेक ठिकाणी दिवाबत्ती आणि विजेची व्यवस्था ही अडचणीत आलेली आहे, म्हणून सरकारच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, मी दुसराच वक्ता आहे अध्यक्ष महोदय पक्षाचा, आणि
कन्क्लूड करा साहेब, प्लीज कन्क्लूड करा. अरे बाबा, 5 वाजता चर्चा बंद होऊन रिप्लाय सुरू होईल.
5:30 पर्यंत अध्यक्ष महोदय.
तितक्या वेळात जेवढे करता येईल तेवढे आपण घेतले पाहिजे. हो हो हा, वेळ वाढवता येत नाही.
अध्यक्ष महोदय, काही एक दोन
गिलोटीनला वेळ वाढवता येत नाही, नाही वाढवता येत.
अध्यक्ष महोदय, थोडक्यामध्ये मी माझे मुद्दे पूर्ण करतो.
प्लीज सहकार्य करा सर्वांनी.
आणि म्हणून या दिवाबत्तीच्या व्यवस्थेसाठी जी कंपनी सरकारनं नेमलेली आहे EESL, या कंपनीच्या संदर्भामध्ये सरकार काय करणार आहे हे उत्तरामध्ये आम्हाला लक्षात आलं पाहिजे अध्यक्ष महोदय.
चला
अध्यक्ष महोदय, लातूर शहर महानगरपालिकेला जो पाणी पुरवठा होतो अध्यक्ष महोदय, तो पाणी पुरवठा हा अलीकडच्या काळामध्ये जो झाला, तर मला इथं अध्यक्ष महोदय आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो की लातूरच्या पाणी प्रश्नाच्या संदर्भामध्ये दैनिक सकाळ यांनी एक वृत्तमालिका कुठं आहे पाणी, पत्रकार हरी तोगावकर सकाळ लातूर यांनी कुठं आहे पाणी अशी एक वृत्तमालिका या ठिकाणी प्रसिद्ध, 50 दिवस रोज एक नवी बातमी लातूरच्या पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी त्यांनी प्रसिद्ध केलेली. अध्यक्ष महोदय, मी हे आपल्याकडे विशेष करून आपल्या अवलोकनासाठी हे पाठवणार आहे. याच्यामध्ये म्हणजे जलशुद्धीकरण केंद्र मजुरांच्या हवाली आहे अध्यक्ष महोदय, मजूर आहेत तिथं जलशुद्धीकरण केंद्रावर कार्यरत, म्हणजे ते काम पाहण्यासाठी, म्हणजे महानगरपालिकेचं पूर्णपणे अध्यक्ष महोदय दुर्लक्ष झालेलं आहे.
चला, कन्क्लूड करा साहेब, कन्क्लूड करा प्लीज, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा,
जलकेंद्राचं शुद्धीकरण होणार. अध्यक्ष महोदय, मी अध्यक्ष महोदय
कन्क्लूड करा.
अनेक मुद्दे आहेत, मी फक्त लातूरच्या पाण्याच्या प्रश्नावर या ठिकाणी माझं मत मांडणार आहे आणि मी समारोप करणार आहे माझ्या वक्तव्याचा. अध्यक्ष महोदय, जलकेंद्राचं शुद्धीकरण कधी होणार? गंजलेले पाईप, सेटलिंग टँकचे पंखे बंद, फिल्टर बेडलाही क्षमता होईना, डक्टकडे दुर्लक्ष या ठिकाणी अध्यक्ष महोदय होत आहे. त्यानंतर पाणी मुरतंय कुठं, या सगळ्याच संदर्भामध्ये या ठिकाणी वॉटर ऑडिट झालेलं नाही, टाकी बांधली ती कोरडीच राहिली.
चला, सन्माननीय
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी खरं म्हणजे पर्यावरण विभागाच्या मंत्री या ठिकाणी आहेत, आपण मिठी नदीच्या संदर्भामध्ये अजूनही तिचं शुद्धीकरण झालं नाही.
सहकार्य करा. सन्माननीय सदस्य किशोर पाटील,
मग मांजरा नदी असेल, गोदावरी नदी असेल, पुन्हा तुमच्या कृष्णा नदी असेल, पुण्याची मुळा मुठा नदी असेल, या अध्यक्ष महोदय, आणि म्हणून या सगळ्या मागण्यांना विरोध करून मी माझ्या या वक्तव्याला आता पूर्ण विराम देतोय.
सन्माननीय सदस्य किशोर पाटील, किशोर पाटील नाही का? नरेंद्र भोंडेकर, हा किशोर, दिलीप लांडे साहेब बोला, बोला,
आणि मला असं वाटतं की विधिमंडळाच्या या सगळ्या चर्चेमध्ये जर विधानसभा सदस्यांना आपलं मत जर मांडतायत.
चला बोला, सुरू करा.
अध्यक्ष महोदय,
बोला.